सातपूर हिंदू नववर्ष स्वागत यात्रोत्सव दोन हजार पंचवीस समितीच्या वतीनं सातपूर गावातील प्राचीन हनुमान मंदिरासमोर पारावर मान्यवरांच्या हस्ते भव्य भगवा ध्वज तसेच गुढी उभारून या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेला प्रारंभ झाला. सातपूर गावातील सर्वधर्मीय ग्रामस्थ, सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीनं तसेच सर्व सातपूरकर ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून काढण्यात येणाऱ्या या भव्य शोभायात्रेचं हे तिसरं वर्ष असून या स्वागत यात्रेत उंट, घोडे यांच्यासह फुलांनी सजवलेल्या तब्बल वीस चित्ररथावर सर्वात पुढे हातात तिरंगा धारण केलेली भारतमाता, आदी अनादी काळातील सर्व देवदेवता, अश्वारूढ जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह सर्व समाजसुधारक राष्ट्रपुरुषांची आकर्षक अशी वेशभूषा केलेल्या मुली आणि महिला यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेत सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. टाळ मृदुंगांचा गजर आणि हरिओम विठ्ठलाचा जागर करीत शेकडो महिलांच्या पथकाने संगीतबद्ध ताल धरला होता. उंटावर स्वार असलेल्या खास सांस्कृतिक पेहरावातील मुलींच्या हातातील गुढी अन खास भगवा फेटा बांधलेल्या शेकडो सातपूरकर महिला हे दृश्य स्त्री शक्तीचा सन्मान करणारे होते. पारंपरिक ढोल वाद्यांचा दणदणाट आणि टाळ मृदुंगांच्या गजरात सर्वधर्मीय सातपूरकर नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, बालगोपाल मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. मिरवणूक मार्गावर सातपूरकर ग्रामस्थांनी सडा रांगोळी काढत तसेच शोभायात्रा मिरवणुकीवर फुलांचा वर्षाव करून स्वागत केले. सातपूर गावातील मारुती मंदिर, मेन रोड, गाव कमान, घाटोळ गल्ली, विदाते गल्ली, चव्हाटा, मुंदडा हाऊस, शनिदेव गल्ली, निगळ गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सातपूर राजवाडा मार्गे खालचा कोळीवाडा, मटण मार्केट ते पुन्हा मारुती मंदिर या ठिकाणी या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी, दुर्गादेवी, श्री गणेशा, राधाकृष्ण, जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यागमूर्ती माता रमाई अशी असंख्य वेशभूषा करून सहभागी महिला मुलींचा सातपूर हिंदू नववर्ष स्वागत यात्रा दोन हजार पंचवीस समितीच्या वतीनं स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आम्ही जी हिंदू नववर्ष स्वागत यात्रा सुरू केली आहे, त्या यात्रेला तिसरं वर्ष होतं आणि अतिशय सुंदर असं संपूर्ण ग्रामस्थांनी एकत्र येऊन सर्व जमा समाजाचे, सर्व जातीचे, सर्व गोरगरीब या ठिकाणी एकत्र आले आणि खूप मौल्यवान वेळ देऊन, कारण गुढीपाडवा हा खूप महत्वाचा दिवस असतो आणि या दिवसामध्ये त्यांनी वेळ दिला आणि या रॅलीला शोभा आणली, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो, थांबतो.
नवीन वर्ष गुढीपाडवा या निमित्ताने आमच्या सातपूर गावातील सर्व नागरिकांनी ही शोभायात्रा काढण्याचं ठरलं आणि हे तिसरं वर्ष आहे. या तिसऱ्या वर्षाच्या शोभायात्रात अतिशय उत्सव आला, आनंद आला आणि सर्व गाव ग्रामस्थांनी या ठिकाणी भाग घेऊन आमच्या कार्यक्रमाला जी शोभा वाढवली त्याबद्दल मी गावकऱ्यांचे प्रथम आभार मानतो. तसेच पुढच्या वर्षी सुद्धा असाच कार्यक्रम जोरात करायचा आहे, त्यासाठी सर्व महिलांनी गावातल्यांनी एकत्र येऊन आम्हाला साथ देऊन आमच्या कार्यक्रमाची मोठी भरभराटी करावी असं मी सर्व गावकऱ्यांना आवाहन करतो आणि थांबतो.
गुढीपाडवा आणि नवीन वर्ष या मराठी नवीन वर्ष या पर्वकालावर आज सातपूरमध्ये अतिशय सुंदर अशी भव्य दिव्य शोभायात्रा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काढली. यामध्ये आपण सर्वांनी बघितलं असेल, अतिशय सुंदर अशा भूमिका सर्व संतांच्या महापुरुषांच्या या वेशभूषा साकारल्या होत्या आणि त्या साकारत असताना कुठल्याही प्रकारचं कोणीही असं गालबोट लागल नाही ही काळजी घेतली सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी. आणि या स्वागत यात्रेत सर्व जाती धर्माचे लोक सामील होऊन अतिशय उत्साहाने हा स्वागत यात्रेचा जल्लोष वाढवण्यात येतोय. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे, ग्रामस्थांचे आणि इतर काही पाहुण्यांचे सर्वांचे आम्ही कमिटी सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
मी सर्व वार्ताहरांचं स्वागत करतो. वार्ताहर आले म्हणजे सर्वजण पुढे येतात, हे महत्वाचा मुद्दा आहे. आणि आज जी आमची यात्रा काढली, शोभायात्रा, त्यामध्ये आमचा योगाचा ग्रुप सुद्धा सामील झाला आणि योगाच्या ग्रुपने सर्व योग करे करेगा तो करो योग रहो देव या घोषणा देत बऱ्याचशा लोकांनी भाग घेतला, त्यांचाही मी अभिनंदन करतो.
योग रहो
आणि ही जी शोभायात्रा आता यावर्षी अजून एक टाळकऱ्यांचं जे स्त्रियांचं जो प्रसंग होतं त्या आणि त्या कार्यक्रमाला जास्त शोभा आली. तर दरवर्षी सुद्धा अशाच प्रकारे आम्ही कार्यक्रम करू आणि तुम्ही पण आम्हाला सहकार्य करावं ही तुम्हाला म्हणजे आग्रहाची विनंती.
संवत्सर शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस हे हिंदू नववर्ष सुरू झालं. सातपूर गाव अत्यंत भगव्यामय आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये गावाने नवीन वर्षाचं स्वागत केलं. त्यानिमित्ताने सगळं गाव एक आलं आणि एकीने ही एक मोठी शोभायात्रा आज निघाली. तिच्यामध्ये हत्ती, घोडे, उंट आणि सगळे वाहनांसहित मोठ्या प्रमाणावर स्वागत झालं आणि त्या त्यामध्ये आपण पत्रकार बंधू सर्वजण सामील झालात. सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
जी शोभायात्रा काढलेली त्या शोभायात्रेला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्या शोभायात्रेमध्ये अनेक महापुरुषांचे रूप धारण केलेले आहे. त्याच्यात मग सावित्रीबाई फुले असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, माता रमाई असेल, झाशीची राणी असेल, अहिल्याबाई होळकर असतील, भानुमाता असेल, अशा अनेक त्याच्यात वेशभूषा धारण केलेले ते पात्र होते. यामधून एकच गावाला संदेश द्यायचा असतो की आमचा म्हणजे या देव गावाची एकात्मता, देशाची एकात्मता, गावाची एकात्मता आणि राज्याची एकात्मता टिकवायची असेल तर हे असे उपक्रम इथे राबवायला पाहिजे. आणि आज हा जो उपक्रम शोभायात्रेच्या माध्यमातून मग ते आमचे अध्यक्ष असतील किशोर शेठचे मुंद्रा कार्याध्यक्ष आमचे तुकाराम नाना बंदावणे असतील, त्याच्यानंतर आमचे कार्याध्यक्ष दिलीपजी बंधुरे असतील, मोहन नाना निगळ असतील, आमचे तिडके दादा असतील, आमचे चेअरमन खजिनदार अनिल सोनवणे असतील, या सर्वांनी परिश्रम घेऊन अतिशय उत्साहामध्ये ही शोभायात्रा पार पाडली. अतिशय उत्साहामध्ये लोकांनी त्यांचा सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
शोभायात्रा निघाली ती अतिशय भव्य दिव्य होती. एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे सगळं गाव एकोप्याने या सगळ्या याच्यामध्ये आला यात्रेमध्ये आणि जवळपास सगळ्या घरामधला विठ्ठल जागा केल्यासारखी भावना सगळ्यांच्या मनात निर्माण झाली. अगदी वयोवृद्ध, वयस्कर, महिला, सगळे तरुण महिला अशा सगळ्यांनी खूप चांगलं वातावरण उत्साहात या निमित्ताने तयार केलं.
हिंदू नववर्ष शोभायात्रा उत्सव दोन हजार पंचवीस समितीचे अध्यक्ष किशोर शेठ मुंदडा, कार्याध्यक्ष तुकाराम बंदावणे, दिलीप भंदुरे, उपाध्यक्ष काळू काळे, रामदास तिडके, ॲडव्होकेट जगन निकळ, सचिव विजय भंदुरे, सरचिटणीस शरद घाटोळ, खजिनदार अनिल सोनवणे, मुख्य व्यवस्थापक म्हणून नितीन बाळा निगळ, मोहन बंदावणे, गोपीनाथ तिडके, जगन धोंडू निगळ, एकनाथ तिडके, रवींद्र काश्मीरे, कांतीलाल भंदुरे, गोरख काठे, गणेश मौले, बाळासाहेब बंदावणे, अमर काळे, विजय बेंडकुळे, विलास निर्वाण, विकास पगारे, गोरख भंदुरे आदी असंख्य सातपूरकर ग्रामस्थांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले.